एखाद्या सिनेमात आपण कुत्रा किंवा वानर गाडी चालवताना पाहिलेला असतो, पण आज आम्ही तुम्हाला मायानगरी मुंबईतल्या रस्त्यावर ड्रायव्हर सीटवर बसलेला कुत्रा दाखवणार आहोत. नेमका हा काय प्रकार आहे आणि पुढे काय झालं, चला जाणून घेऊयात अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हे ठिकाण आहे मुंबईच्या अंधेरी येथील लोखंडवाला कॉम्प्लेक्स. याच ठिकाणी रस्त्यावर एका लाल रंगाच्या कारमध्ये बसलेला हा आहे हस्की जातीचा कुत्रा. बरं, तो चक्क ड्रायव्हर सीटवर बसलाय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या गाडीचा मालकच गायब आहे, त्यामुळे गाडी रस्त्याच्या मध्यभागी आणली कुणी अशा प्रश्नांना उधाण आलंय. या अजब प्रसंगामुळे सर्वजण हैराण झाले. ही कार रस्त्याच्या मध्येच उभी केल्याने वाहतूक कोंडी झाली आणि वाहन चालकांनी हॉर्न वाजवायला सुरुवात केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. आतापर्यंत लाखो लोकांनी तो पाहिलाय. कारच्या मालकानं गाडी रस्त्याच्या मध्यभागी सोडली आणि ड्रायव्हर सीटवर हा हस्की कुत्रा शांतपणे बसलाय, जणू तोच गाडी चालवणार आहे. मात्र हा मजेदार प्रसंग चिंतेचा विषय ठरलाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर काही नेटकऱ्यांनी गंमत म्हणून पाहिलं तर काहींनी संताप व्यक्त केलाय. काहींनी कुत्र्याच्या गोंडसपणाचं कौतुक केलं तर काहींनी मालकाच्या बेजबाबदारपणावर ताशेरे ओढले. एका युजरने लिहिलंय, हा कुत्रा गाडी चालवायला शिकला की काय? तर दुसऱ्या एकाने मुंबई वाहतूक पोलिसांना फोटो पाठवत चलन कापणार का असा प्रश्न विचारलाय. हा प्रसंग मुंबईतील पार्किंगच्या वाढत्या समस्येकडे लक्ष वेधतो. एका युजरने कमेंट केले की गेल्या दोन वर्षांपासून मुंबईत गाड्या कुठेही पार्क केल्या जातात आणि वाहतूक पोलीस काहीच करत नाहीत. यापूर्वी वृंदावन येथे एका लॅब्राडॉर कुत्र्याचा कारमधील उष्म्यामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली होती, ज्यामुळे पाळीव प्राण्यांना गाडी सोडून जाण्याबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते. या घटनेनंतर अंधेरी लोखंडवाला ओशिवरा सिटीजन्स असोसिएशननं मुंबई वाहतूक पोलिसांना टॅग करत कारवाईची मागणी केली. वाहतूक पोलिसांनी त्वरित प्रतिसाद दिला, मात्र कारच्या नंबर प्लेट व्हिडिओत ब्लर केल्याने मालकाचा शोध घेणं कठीण झालंय. पाळीव प्राण्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रसंग गंभीर आहे. बंद कारमध्ये पाळीव प्राण्यांना सोडणं धोकादायक आहे, कारण उष्म्यामुळे त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. आता मुंबई वाहतूक पोलीस आणि प्राणी संघटना यावर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.